sarogacy law म्हणजे काय हे आपण जाणून घेऊया. अलीकडेच 2022 पासून भारतामध्ये नवीन sarogacy लॉ अंमलात आलेला आहे. तर ह्या नवीन कायद्याद्वारे कमर्शियल sarogacy बंद झालेली आहे, म्हणजे पैशाची देवाणघेवाण होत नाही सरोगेटमध्ये. आणि सरोगेट ही कोण असावी, तर ही पेशंटची नातेवाईक किंवा जवळची मैत्रीण असावी असं कायद्यामध्ये लिहिलेलं आहे. आणि अल्ट्रुइस्टिक sarogacy त्या पेशंटला मान्य असावी की जे स्वखुशीने सरोगेट बनतात आणि बाळाला वाढवण्यास 9 महिने तयार असतात पोटामध्ये, ते अल्ट्रुइस्टिक sarogacy असं म्हणतात त्याला. तर ह्या सरोगेटांना मान्यता मिळालेली आहे. आणि असे जे कपल्स आमच्याकडे येतात किंवा जे पेशंट येतात, तर त्यांच्यासाठी हे जरुरी आहे की त्यांना पहिलेचं मूलबाळ नको आणि असेल तरी ते मतिमंद किंवा जगण्यास अयोग्य असेल तर मग सरकारने परवानगी दिली आहे की तुम्ही सरोगेट करू शकता. आणि अशा काही केंद्रांना सरकारने मान्यता दिली आहे, त्याच्यात आमचं पण Shewale hospital Ajanta fertility centre हे पण केंद्राला मान्यता आहे sarogacy करण्याची. आणि ह्या झालेल्या बाळाला मग आई वडिलांकडे देता येतं आणि त्यावरती सरोगेटचा काही हक्क राहत नाही. आणि हे सर्व कोर्टामध्ये ॲफिडेव्हिटद्वारे सरोगेट मदर आणि आई वडील किंवा पेशंटमध्ये हा करार होतो. आणि ह्याबद्दल काही जर तुम्हाला शंका असतील किंवा काही तुमच्या अडचणी असतील तर तुम्ही Shewale hospital Ajanta fertility centre, Sambhajinagar, Aurangabad येथे फोन करून विचारू शकता.